अंबिका फाउंडेशनचा कँडल मार्च अलगामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या सर्वत्र निश्चित नोंदविला जात असताना वर्धा देखील कँडल मार्च करण झालाय अंबिका सोशल फोरमच्या वतीने वर्धा शहरात कॅंडल मार्च करण झालाय बोरगाव मे घेते छत्रपती शिवाजी चौक पायदळ कँडल मार्च काढत दहशतवादी हल्ल्याचा निषेध कर झाला या कॅंडल मार्चमध्ये अंबिका हिंगमिरे यांसह महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचून दहशतवाद विरोधी घोषणा देण्यात आल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कॅन्डल जाळत घटनेकडे लक्ष बंद झाले यावेळी पहलगाम येथे हल्ल्यातील मृतकांना श्रद्धांजली वाहण्यात आली बावीस तारखेला जो दहा हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेध आम्ही अंबिका सोशल फाउंडेशन च्या मार्फत केलेला आहे हा हल्ला अतिशय भयानक होता त्या पर्यटकाला जाणाऱ्या लोकांचा त्या पर्यटकांचा काय दोष होता की त्यांनी एवढी क्रूरपणे त्याची हत्या केली यासाठी आम्ही सायकल मार्च काढलेला आहे आम्ही त्यांना आमच्या या फाउंडेशनच्या मार्फत आम्ही श्रद्धांजली देत आहोत आणि मला असं वाटतं की एवढा मोठा पर्यटन स्थळ असताना तिथे कुठे सेक्युरिटी एवढ्या मोठ्या बऱ्याचशा स्थळी जर तिथे सिक्युरिटी लागत नसेल किंवा तिथे नसेल तर मग आपल्या देशात आपली आता सुरक्षित नाही असं आम्हाला वाटत आहे आणि खूप अशी भयंकर अशी आमच्या मध्ये अशी एकदम आक्रोश मोर्चा काढलेला आहे आणि आम्ही सगळ्या ज्यांच्या तिथे दे हल्ल्यामध्ये मृत पावले त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली होतो